चला बघा, महत्त्वाचे अपडेट आहे. बघा, 25 ऑगस्टपासून मोफत 3 गॅस सिलेंडर हे मिळणार आहे. त्याच्यासाठी 2 कामंही करावी लागणार आहे आणि नवीन माहितीही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित वाचा आणि 3 सिलेंडरचा अवश्य लाभ घ्या. त्याच्यासाठी काय करायचं ते आपण शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला माहिती होऊन जाईल. तर बघा, ऑगस्टपासून 25 ऑगस्टपासून म्हणजेच आजपासून 3 मोफत गॅस सिलेंडर हे स्कीम चालू झाली आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, थोडी माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने नुकतीच मुख्यमंत्री annapurna yojana ही नवीन योजना जाहीर केली आहे. राज्यातील गरीब कुटुंबातील महिलांसाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महिलांना स्वच्छ इंधन वापरण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि त्यांचे आरोग्य सुधारणे हे या कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. तर बघा, राज्यातील गरीब कुटुंबासाठी दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत भरले जातील. महिलांचे आरोग्य सुधारणे, स्वच्छ इंधनाचा वापरास प्रोत्साहन देणे हा याचा मुख्य उद्देश झाला. अन्न आणि साहित्य पुरवठा मंत्रालयाने या योजनेबाबत शासन निर्णय जारी केला आहे. बघा, लाभार्थी कोण असतील तर या योजनेचे लाभार्थी राज्यातील गरीब कुटुंबे असतील. विशेषतः ग्रामीण भागातील आणि शहरी झोपडपट्ट्यांमधील कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे. दैनंदिन जीवनात गॅस सिलेंडर खरेदी करताना आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या कुटुंबांना या योजनेमुळे दिलासा मिळणार आहे. या कार्यक्रमाचे फायदे बघा. आर्थिक भार कमी करा. गरीब कुटुंबांसाठी गॅस सिलेंडर खरेदीचा आर्थिक भार कमी करा. दरवर्षी 3 महिने 3 सिलेंडर गॅस, म्हणजे 3 महिने कोणाला महिनाभर जातो, 2 महिने जातो, अशा पद्धतीनं 3 महिने मोफत गॅस सिलेंडर हे मिळणार आहे. म्हणजे वर्षाचे 12 मिळतात, हे लक्षात ठेवा. त्यांचा मासिक खर्च हा वाचेल 3 महिन्याचा. <clears throat> महिलांचे आरोग्य सुधारते. स्वयंपाकासाठी लाकूड किंवा कोळशाऐवजी LPGचा वापर केल्यास महिलांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम हे कमी होतील. धूर आणि प्रदूषणामुळे होणारे श्वसनाचे आजार टाळता येतात. पर्यावरण संरक्षण. स्वच्छ इंधन वापरणे पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी फायदेशीर आहे. जंगलतोड कमी होईल आणि वायू प्रदूषणही कमी होईल. वेळेची बचत होईल. इंधन गोळा करण्यासाठी लागणारा वेळ वाचेल. उपयोग वैयक्तिक विकासासाठी किंवा अतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी करू शकतात. शिक्षणावर सकारात्मक परिणाम होईल. कुटुंबातील मुलांना, विशेषतः मुलींना इंधन गोळा करण्यासाठी शाळा सोडावी लागणार नाही. बघा, आधी असं होत होतं, पण त्यांनी याच्यात दिलेली माहिती आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला वाचून दाखवत आहे सरळ सरळ. तर योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार तर ते बघा. नोंदणी प्रक्रिया. लाभार्थी कुटुंबांनी कार्यक्रमासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. बघा, याच्यासाठी नोंदणी करावी लागणार.
नोंदणी प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन असेल. बघा, नोंदणी प्रक्रिया ही सोपी आणि ऑनलाईन आहे, जेणेकरून कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. पात्रता निकष बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ वार्षिक घरगुती उत्पन्न, रेशन कार्ड, आधार कार्ड. या मानकांची माहिती सरकारला लवकरच प्रसिद्ध करेल. वितरण यंत्रणा, गॅस एजन्सीमार्फत लाभार्थ्यांना सिलेंडरचा पुरवठा केला जाईल. याचा लाभ योग्य लोकांना मिळावा यासाठी विशेष यंत्रणा उभारण्यात येणार आहे. देखरेख आणि मूल्यमापन, योजनेच्या अंमलबजावणीवर सतत लक्ष ठेवले जाईल. कार्यक्रमाची प्रभावीता सुधारण्यासाठी नियमित मूल्यमापन हे केले जाईल. बघा, आव्हान काय आहे? जागरूकता आणि ग्रामीण भागात कार्यक्रमाची जागरूकता अपुरी असू शकते. यासाठी प्रसारमाध्यमांद्वारे जनसूचना अभियान राबविण्यात येते. बघा, टीव्हीवर सुद्धा न्यूज दाखवण्यात येत आहे फ्री सिलेंडरची. तशा पद्धतीनं जिथे खेडोपाडी माहीत नाही त्यांना जनजागृतीसाठी कार्यक्रम वगैरे अशा पद्धतीची ते माहिती आहे. तर पायाभूत सुविधा, काही दुर्गम भागात नैसर्गिक वायू वितरण पायाभूत सुविधा नसू शकतात. या ठिकाणी विशेष वितरण व्यवस्था उभारण्यात येणार आहे. गैरवापर रोखणे, योजनेचा दुरुपयोग रोखण्यासाठी कठोर नियंत्रणे असतील. प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला एक अद्वितीय ओळखपत्र मिळेल. बघा, यासाठी एक ओळखपत्रसुद्धा मिळेल. निधीची उपलब्धता, कार्यक्रमासाठी भरीव निधीची आवश्यकता आहे. या कार्यक्रमासाठी सरकार विशेष निधी राखून ठेवणार आहे. मुख्यमंत्री annapurna yojana महाराष्ट्रातील गरीब कुटुंबासाठी वरदान ठरणार आहे. या कार्यक्रमामुळे महिलांचे आरोग्य तर सुधारेलच, शिवाय कुटुंबातील आर्थिक स्थितीही सुधारेल. स्वच्छ इंधनाचा वापर पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि समाजाच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी अनुकूल आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, स्थानिक सरकार आणि नागरिक यांच्यातील समन्वय महत्त्वाचा आहे. तर बघा, 25 ऑगस्टपासून गॅस सिलेंडरवर काही नवीन नियम हे लागू होणार आहे, तर आपण ते बघूया. तर बघा, LPG gas cylinder update. LPG gas ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही तुमच्या घरात LPG gas cylinder वापरत असाल तर 25 ऑगस्टपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येत आहे. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि LPG gas cylinder अनेकांना मोठ्या सवलतीत दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया काही महत्त्वाची माहिती. तर बघा, तुम्ही लोकांनी काही दिवसापूर्वी LPG gas commercial gas cylinder 1200मध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे माहिती असेल, परंतु आज जर आपण LPG commercial gas cylinder वापराबद्दल बोललो तर त्याची किंमत आता 900च्या आसपास दिसत आहे सर्व राज्यामध्ये. परंतु असे असतानाही कोणत्या राज्यामध्ये किती रुपयाची घसरण होतात दिसत आहे हे तुम्हाला माहीत आहे. तर तुम्हा सर्वांना येथे काही राज्ये आणि काही शहरांबद्दल सांगितलेली आहे माहिती.
तर LPG commercial gas सिलेंडरची किंमत किती रुपयांमध्ये उपलब्ध आहे याची संपूर्ण माहिती तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. बघा, LPG gas cylinder update. तर या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. तर बघूया कोणत्या लोकांना मिळणार. बघा, उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना LPG gas सिलेंडरवर 300 रुपये अनुदानही दिले जाते. परंतु असे दिसून आले की ज्यांनी अद्याप eKYC केलं नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होणार आहे. म्हणून eKYC करणे आवश्यक आहे. eKYC करणे हे आवश्यक आहे. 31 मार्चपूर्वी eKYC करावे लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आले होते, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यापर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्या अनुदान दिले जाणार नाही. त्याच्यामुळे eKYC करून घ्या. परत चालू झालं आहे. काही नाही, एक थंबनेल द्यावं लागतं eKYCसाठी, दुसरं काही करावं लागत नाही. तर असं हे महत्त्वाचं eKYC आहे. LPG gas सिलेंडरवर नवीन नियम. 1 ऑगस्टपासून LPG gas cylinder नवीन नियम लागू होत आहे. आपणा सर्वांना माहिती असेल की उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना 300च्या स्वरूपात अनुदानही दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना 300 रुपये सबसिडी देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडर 903 रुपयांना उपलब्ध आहे. तुम्हाला ते 300च्या सवलतीसह 600मध्ये मिळेल. यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG gas सिलेंडरमधील पेट्रोल डिझेलचे दरही कमी किंवा वाढवले जातात. यावेळीही LPG gas सिलेंडरच्या दरात कपात करण्यात येणार आहे असे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत 10 ते 50 पर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे असे सांगण्यात येत आहे. तर बघा, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. eKYC करणे महत्त्वाचे आहे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. आणि सिलेंडर 3 मोफत गॅस सिलेंडर हे झाले आहे, त्याच्यामुळे नक्की याची नोंद करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.